नमस्कार. जागतिक पर्यावरण दिन पाच जून या निमित्ताने येथील खासदार श्री रवींद्र वायकर साहेब यांनी आज एकतीस मे रोजी पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये काही मोठमोठे गार्डन वगैरे आहेत, या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा जो संकल्प केला आहे, पाच हजार झाडं इथे लावली जाणार आहेत टोटल. म्हणजे एकाच ठिकाणी असं नाही आहे, विधानसभा क्षेत्रामध्ये आरे कॉलनी म्हणा, साळसकर गार्डन, हे वेरावली गार्डन, असे अनेक गार्डन्स वगैरे आहेत, या ठिकाणी हे असे अ, कार्यक्रम राबवले जात आहेत. आता आम्ही वेरावली येथील एका गार्डनमध्ये आहोत. या इथे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी इथे आमच्या अ, मनीषा रवींद्र वायकर इथे आहेत आणि महिला ब्रिगेड आहे, पुरुष मंडळी आहे, हे सगळ्यांनी ह्या इथे झाडं लावली. त्याबरोबर इथे स्वच्छता मोहीमसुद्धा घेतली जात आहे आणि या स्वच्छता मोहिमेच्या अंतर्गत आम्ही जेव्हा गार्डनमध्ये फिरलो तेव्हा अशा हे प्रातिनिधिक समजायचं, सर्वच गार्डनमध्ये अशी परिस्थिती असते. या गार्डनमध्ये आपण बघा, इथे दारूच्या बाटल्या, कॅन, सिगारेटची पाकिटं, प्लॅस्टिकचे कप, फुटलेल्या काचा, अशा प्रकारे इथे संपूर्ण गार्डनची वाट लागलेली आहे. आणि मुंबई महानगरपालिकेचे जे प्रशासन आहे हे सुद्धा झोपलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. हे अशा पद्धतीने इथे दारूच्या बाटल्या आहेत. केवळ इथेच नाही आहे तर संपूर्ण गार्डनमध्ये जर आपण फिरलं तर आपल्या लक्षात येईल की हे अशा पद्धतीने इथे हा कचरा केला जातो. म्हणजे आपली महाराष्ट्रातील मुंबईतली जी तरुण मंडळी आहे ही कशी भरकटलेली आहे हे आपल्या लक्षामध्ये येतं. तर मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे की प्रत्येकाने प्रत्येकाने आपली जबाबदारी समजायला पाहिजे. स्वच्छता करणं किती आवश्यक आहे हे प्रत्येकाला समजायला पाहिजे. आणि बहुतेक तरुण मंडळी जी आहेत ही भरकटलेली आहे असं मी म्हणतो, कारण त्याचं हेच आहे की संध्याकाळ झाली, काळोख झाला की आरे कॉलनी म्हणा किंवा असे अ, मुंबई महानगरपालिकेचे गार्डन्स आहेत, या गार्डनमध्ये अशी मुलं बसतात टोळक्या टोळक्याने आणि असे दारू पिणं, हे प्लास्टिक टाकणं, कॅन टाकणं, इकडे रिकाम्या बाटल्या फेकणं, परत फेकणं तर राहू दे, फोडून टाकतात इकडे. म्हणजे जर कोण एखादं प्राणी म्हणा, कुत्रे म्हणा किंवा मांजरी म्हणा किंवा कोणी असू दे किंवा माणसं जेव्हा चालतात तेव्हा त्यांच्या पायाला जखमा होण्याची शक्यता दाट असते. तर मला ह्या निमित्ताने संपूर्ण मुंबईकर आणि महाराष्ट्रातील जेवढे आपले अ, रहिवासी आहेत त्या सगळ्यांना विनंती करायची आहे की स्वच्छता ठेवताची जबाबदारी आहे आणि या जबाबदारीचं पालन करणंच म्हणजे एक प्रकारे देशसेवा आहे. तर आपण देशसेवा जर करायची असेल तर असं नाही की आपण बॉर्डरवर जाऊन अ, आपल्याला लढाई केलीच पाहिजे, त्याच्यासाठी आपली लोकं आहेतच, आपलं लष्कर त्याच्यासाठी सक्षम आहे. परंतु आपल्या देशामध्ये स्वच्छता ठेवणं हे सुद्धा एक प्रकारचं एक देशसेवा आहे, एवढंच मला म्हणायचं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती की स्वच्छता ठेवा आणि आपलं आरोग्य सांभाळा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.